आता जी आपण केस केली ती थर्टी नाईन इयर्स ओल्डची होती. म्हणजे प्रत्येक पिरियडला इतकं हेवी ब्लड लॉस होत होता की ते सगळं काम पूर्ण ठप्प होऊन जायचं. पण सर्जरी तरी किती करायच्या, कारण पहिलं एक डर्मॉइड सिस्टचं लॅप्रोस्कोपिक सर्जरी झाली होती, नंतर बेबी राहत नव्हतं म्हणून हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी पण केली होती, त्यानंतर एक्टॉपिक प्रेग्नन्सी झाली म्हणून लॅप्रोस्कोपिक साल्पिंगेक्टमी केली होती, एक सिझेरियन सेक्शन झालं होतं. सो इतकं सगळं झाल्यावर परत काही तिला सर्जरीची हिंमत नव्हती. त्यामुळे हे ब्लिडिंग कंट्रोल करण्यासाठी आपण आता हे ट्रान्सव्हजायनल मायक्रोवेव्ह ॲब्लेशन केलं आहे. यामध्ये आपण एक छोट्यासा प्रोबने, म्हणजे जो मायक्रोवेव्ह मशीनचा प्रोब असतो, तर त्याने आतला एंडोमेट्रियम मुळापासून ॲब्लेट करून टाकतो, त्यामुळे ते परत तयार होत नाही. जितकं एंडोमेट्रियम जाड तितकं हेवी ब्लड फ्लो, जितकं ते पातळ तितका फ्लो कमी.